इंग्रजीला अधिक महत्त्व का आले आहे? हल्ली सर्व ठिकाणी इंग्रजीतच बोलले जाते. इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय स्तरावर उपयुक्त असलेली भाषा असल्याने हल्ली दुसऱ्या भाषा सोडून फक्त इंग्रजीला महत्त्व आले आहे. अगदी साध्या नोकरीची मुलाखत असेल तरी इंग्रजीतच घेतली जाते. शाळेतली मुलाखत पण इंग्रजीतच घेतली जाते. शिकवणारा विषय वेगळा असला तरी मुलाखत मात्र इंग्रजीतच घेतली जाते. त्यामुळे तो शिक्षक मूळ विषयात कसा आहे हे न बघता अगोदरच ती व्यक्ती बाद होते. का तर त्या व्यक्तीला इंग्रजी येत नाही म्हणून. आपणच या सर्वांना कारणीभूत आहोत. आपली भाषा सोडून दुसऱ्या भाषेला अधिक महत्त्व देत आहोत. याचा परिणाम असा होणार आहे की पुढची पिढी फक्त इंग्रजीतच बोलणारी आणि इंग्रजी समजणारी असणार आहे. त्यांना कुठल्याच भाषा येणार नाही. परिणामी आपल्या भाषा लोप पावत जाणार आहे. हे वास्तव आहे. तात्पर्य, हल्ली आपल्या सर्व भाषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. Thank you.